या ठिकाणी आपण प्रतीक भोसले, कळंबे गावाचे हे भूषण, आज त्याच्या सत्कारासाठी उपस्थित झालो आणि या उपस्थित सर्व लोकांमध्ये आपल्या गावच्या माजी सभापती सरिताताई इंदलकर, त्याचप्रमाणे आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच विजय इंदलकर, माझे मार्गदर्शक जायकर गुरुजी. खरं तर मला म्हणजे माझा ऊर खूप आज भरून आलाय, कारण माझ्या बापूंचं स्वप्न आज माझ्या भाच्यानं पूर्ण केले. म्हणजे म्हणजे त्यांनी लहानपणापासून बघितलेलं स्वप्न खरं सत्यात उतरणं खूप अवघड आहे. म्हणतात ना, मरावे परी कीर्तिरूपी उरावं, तसं कीर्तिरूपाने उरणारे माझे बापू आणि प्रेरणा देणारे बापू. जशी प्रेरणा प्रतीकला त्यांनी दिली लहानपणापासून, अगदी म्हणजे आम्हाला कोणालाच वाटलं नव्हतं खरं तर की प्रतीक ऑफिसर होईल, कारण इतकं नाजूक मुलगा, एकुलता एक मुलगा, लाडाचा मुलगा, कुठेही न पाठवलेला, कायम आई वडिलांसोबत असणारा, आणि तो एवढा मोठा होईल असे कधी विचारच केला नाही. खरं सांगायचं तर या ऑफिसर पदासाठी त्यानं जी मेहनत घेतली, कष्ट घेतलं, ते प्रत्यक्ष आम्ही पाहिले की ती सोपी गोष्ट नव्हती. आणि खरं तर या मिरवणूक काढण्यामागचा एक उद्देश किंवा माझं एक हे की गावातील प्रत्येक मुलाला याची एक प्रेरणा मिळावी आणि या प्रेरणेतून अनेक अशी मुलं आणि माझ्या कळंबे गावातील मुलं अशी घडावी. मी एक फौजीची मुलगी आहे, माझ्या रक्तामध्ये सुद्धा फौजीचे रक्त आहे आणि त्यामुळे मला ते दाटून येते की आज जे स्वप्न बापूंचं स्वप्न प्रतीकनं म्हणजे त्यांच्या नातवानं पूर्ण केलं, तसे अनेक तमाम माझे कळंबे गावातील ग्रामस्थ आहेत. प्रत्येकाच्या मनामध्ये असं स्वप्न आहे की माझा नातू, माझा मुलगा काहीतरी व्हावा, काहीतरी घडावा आणि त्याला प्रेरणा देणारे आपण सर्वजण इथं उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, सर्व लहान थोर मंडळी यांनी ती जर प्रेरणा दिली तर खरंच ते स्वप्न सत्यात उतरण्याची ताकद आपल्या मुलांमध्ये आहे आणि ते पूर्ण करण्याची ताकद सुद्धा आपल्यामध्ये. खरं म्हणायचं तर प्रतीकचे आईवडील म्हणजे माझा दादा आणि वहिनी यांचे कष्ट आणि त्यांची त्या मुलावर असणारी अतूट अशी श्रद्धा की त्यानं काही तो जो करतोय तो करणारच आहे. अनेक परीक्षा दिल्या प्रतीकनं, मी सगळं माझ्या लेखामध्ये मांडले. तुम्ही कळंब्यातील लोकांनी, सर्व मुलांनी, लहान मुलांनी, मोठ्यांनी, सगळ्यांनी वाचलं असेल ते की त्यांनी खूप परीक्षा दिले. म्हणजे एनडीएच्या परीक्षेपासून ते सीडीएस आत्ताची त्यांना दिलेली ॲपकॅटची परीक्षा, त्या ट्रेनिंगमध्ये त्यानं खूप हार्ड होतं ट्रेनिंग. तो एक एक किस्सा सांगायचा ना तर अंगावर काटा उभा राहायचा, एवढं सोपं नव्हतं ते. म्हणजे हे सर्व तोडून त्याच्याबरोबरचे काही मित्र हे ट्रेनिंग सोडून सुद्धा गेले.
पण आमचा प्रतीक मात्र ठाम होता की मी काही केलं तरी ते पूर्ण करणारच आहे आणि त्याचं हे स्वप्न साकार झालं. मी एक कळंब्यातील मुलगी किंवा माहेरवासीण असले तरी मला त्याचा अभिमान आहे, गर्व आहे आणि अशीच मुलं या कळंबे गावातून घडावी अशी माझी एक सुप्त इच्छा आहे, ती खरं पूर्ण होईल अशी एक आशा बाळगते. तुम्ही सर्वांनी मला या ठिकाणी बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे मनापासून धन्यवाद मानते आणि या ठिकाणी तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला, आमच्या भोसले कुटुंबियाच्या आनंदात सहभागी झाला, त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.